आज नाश्त्यामध्ये डोसा आणि इथे मस्त चटणी बनवलेली आहे आणि एंजलची चाललेली आहे तयारी. चला, हा डोसा होतो. आवर एंजू, ट्युशनला जायचंय.
रबर आहे.
हा, तर मी शोधते ना, ये ना. मिशू, कुठे चालली? शॉपिंगला चालली?
5 रुपयाची शॉपिंग.
5 रुपयाची शॉपिंग करते ती. मिशू, मिश्का.
ते बघ, बांगडी घेतली आहे तिने 5 रुपये.
<laughs> 5 रुपयाची बा.
एवढी मोठी बांगडी पण असते का?
चला, एंजल चाललेली आहे स्कूलला, इथे रेडी होतीये आणि मिश्का चाललेली आहे शॉपिंगला. बाबू, बाबू, एंजल, औषध पियायचं ना तुला? मिश्का, पकड पकड याला लवकर. ई, पळतो बघ कसा. <laughs> शिव तिचं तोंड बघ. पकडायचं का? घाबरते हा, ती घाबरते.
हा.
अगं एंजल, तो नुसता पळू शकतो, काही नाही करू शकत.
चावत नाही, चावत नाही बाबा.
तोडलाय त्याचे.
काय करतो?
टांगे तोडले.
ज्याने तो पकडतो ना.
तू वरती आहे ना, तू कशाला घाबरती?
घाबरते.
माझ्याकडे येतोय.
चालला आता, चालला तो दीदीच्या बॅगवर चालला.
बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, जा बोल जा. ए, माझ्या पायावर आला.
चढू द्या हो. घाबरते.
नाही नाही, माझ्या पायावर आहे बाबू, माझ्या पायावर आहे बघ.
तुझ्याकडे नाही येणार ते.
माझ्याकडे, माझ्याकडे.
माझ्याकडे ये, माझ्याकडे ये.
मग माझ्या पायावर येतोय. तुला कसं जावं? तू तर वरती आहे ना.
हलवा थोडं त्याला.
तिथं पाठवू. हे तिकडे जा रे, तिकडे जा, तिकडे. अरे,
पडला ग, गेला.
तिला घे, तिला घे.
Morning and welcome back to my new vlog. चला, काल रात्री पाणी आमच्याकडे बिलकुल आलेलं नाही, कारण आमच्या इथे कोणती पाण्याची पाईपलाईन आहे ती तुटलेली, त्याच्यामुळे काल आलं नाही पाणी. आमच्याकडे होतं ड्रममध्ये, आम्ही ते यूज केलं, बट सकाळी आलं ते खूप कमी आलं. भरून घेतलं कसं कसं, म्हणून आज कामाला खूप लेट झालेलं आहे. आता एंजल वगैरे गेलेली आहे स्कूलला, तिला सर्व आवरून पाठवलेले आहे. आज आणि उद्या तिला लास्ट हाफ डे, मग नंतर तिची रेग्युलर स्कूल असेल. हाफ डे 3ला येते, 3:30पर्यंत येऊन जाते आणि मग खूप गोंधळ असतो तिचा घरामध्ये TV बघणं आणि मग मिश्काला पण मग झोपायला भेटत नाही आणि त्याच्यात तर मला तर अजिबातच नाही झोपायला मिळत ह्यांच्यामुळे, दोघींमुळे. चला, आता गॅलरीमध्ये मी सगळं ठेवलेलं आहे, कारण ड्रम तिथे ठेवलेला ना, तर तिथे जरा कपडे धुवून घेते. कपडे राहिलेले आहेत माझे, बाकी सर्व झालेले. जेवण करायचं आहे. आज मेथीची भाजी चपाती केलेली. एंजलला सँडविच बनवून दिलं टिफिनला, कारण मग हाफ डे असतो ना, मग 5 मिनटाची रिसेसमध्ये काही खाणं होत नाही त्यांना. मग त्याच्यामुळे हलकं फुलकं दिलं ना की पटकन फिनिश करून येते. चला आता मग पुढे ब्लॉग बघत राहा. माझे ब्लॉग आवडत असतील तर नक्की चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करत जा आणि बेल आयकॉनचं बटन दाबत जा, जेणेकरून मी व्हिडिओ टाकेन तर तुम्हाला नोटिफिकेशन त्याचं मिळत जाईल. चला मग थोड्या वेळात भेटते मी. दुपारच्या अजिबात झोपच मिळत नाही. आता वाजले 5. इथे ठेवलं आहे चहा आणि तिकडे दूध ठेवलं आहे. ते चहा आणि दूध ठेवले आणि बटर थोडंसं काढून ठेवलं आहे. एंजलला ब्रेड बटर खाऊन मग 6 वाजता, 5चं होतं ट्युशन, तर म्हटलं जाऊ दे 6ला पाठवूया. मिश्का पण अजून झोपलेली, 1 वाजता झोपून गेलेली, ते अजून उठलेली नाही. मध्ये उठलेली, दूध पिऊन परत झोपून गेली ती. आता मी जरा फ्रेश होते, चहा ठेवलेली, चहा घेते आणि मग भेटते तुम्हाला परत. मला लागलेली आहे मी आणि आज सर्वांना डाळ भातच खायचा आहे, चपाती थोडीशी नको आहे चाललेलं आहे. कमी पीठ मी मळून ठेवलं आणि नंतर समजलं की चपाती नको आहे जास्त, पण आता जाऊ द्या, फ्रीजमध्ये ठेवून देईल मी आणि मग बघू मॉर्निंगला त्याचं बनवेल, कारण मग आता एवढं पीठ मळलेलं मी काय करू शकते ना, म्हणून मग डाळ भात लावलेला आहे आणि चपातीचं पीठ मळून ठेवलेलं आहे आणि भाजी शेपू नाही पालक आणि मेथी मिक्स करते. चला मग आता इंजू येईल ट्युशनवरून, 7:30 वाजले, तिला 7ला आणायचं होतं पण 7:30 वाजलेले, तिथे जाऊ दे, अर्धा तास बसली ती. तिची पण ॲक्टिव्हिटी सुरू आहे, त्याच्यामुळे जरा ट्युशनमध्ये संध्याकाळचं मी तिला जायला लावते आणि आता येईल ती. चला मग थोड्या वेळात भेटते मी.
मिश्का बघ कासव आणलं, कासवच म्हणते, खेकडा आणला ना पप्पानी? हो खेकडा आणला ना, खेकडा आणला बाबा, कशा खेकडा आणलाय ना. आपण आईला दाखवूया, बाबाला दाखवूया. हा माझे बाबा खेकला. मम्मा बघ त्याला हलू हलू.
तिथं बसूनच जेवण कर बरं तू.
हो ना, नाही करायचं, बरं ठीक आहे, आपण आईला दाखवू.
आज आहे 14 तारीख आणि आज नवऱ्याने मस्त मला वॉच दिलेली आहे गिफ्ट, स्मार्ट वॉच. पण झाला मोठा पचका. द्यायची होती मला आज, पण एंजलने कालच ती बघितली आणि पूर्ण पचका केला सरप्राईजचा. एंजलने घेऊन ती खोलून वगैरे हे केलेली, बघून ठेवून दिली. मग तिला असं वाटलं तिला आणले तिच्या पप्पांनी.
मम्मी बघ ना किती पसीना आहे,
<laughs>
किती गरमी चालू आहे.
मग ती वॉच आम्ही रात्रीच ओपन वगैरे केली आणि मग ते काही सरप्राईज राहिलेलंच नाही आहे. आणि आज ते घालून गेले, थोडं सेटिंग वगैरे काय बोलले करून देतो त्याच्यामध्ये. तर आज त्यांनीच यूज केली ते. त्याच्यामध्ये काय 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 करायचं होतं, सेटिंग्स वगैरे, आणखीन काय त्यांना बघायचं होतं. तर मग चला आता 9 वाजलेले, जेवण वगैरे बनवून झालेले, जेवायचं आहे. पाण्याचा ना 2-3 दिवस झालं खूप गोंधळ होते, खूप प्रॉब्लेम होते पाण्याचा. आणि एंजलचा आज डान्स क्लास होती, जाऊन आली. ते बघा बाहेर ना मस्त खेळतात ती लोकं, मिश्का आणि ते. चला आता जेवणामध्ये मी काय बनवले तुम्हाला दाखवते. उद्या आहे सॅटर्डे, उद्या सुट्टी आहे. उद्याचं रुटीन बघूया काय असेल ते. मम्मीने बनवली वांग बटाटा, आज त्यांनीच बनवून घेतली भाजी. चला चपाती वगैरे झालेले, तर पाणी आलं की मग सगळं किचन क्लीन करून जेवायचं.